Karheche pani खंड पहिला. आत्मवृत्त Acharya Atre. प्रकरण 9वे. प्लेगची सुट्टी कशी मिळाली? माझ्या पहिल्या इयत्तेतल्या इंग्रजीच्या ज्ञानाने एकदा कसा घोटाळा केला ती गोष्ट सांगण्यासारखी आहे. एक दिवस इंग्रजी शाळेतून मी घरी परत चाललो होतो. वाटेत मराठी शाळा लागत असे. त्या शाळेत कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली वार्षिक बक्षीस समारंभ होता. म्हणून दारावर सुस्वागतम आणि त्याच्याखाली साहेबाला कळण्यासाठी welcome अशी सोनेरी कागदाची अक्षरे चिटकवलेल्या लाल आलवणाच्या पाट्या लावलेल्या होत्या. इंग्रजी शाळेत शिकावयाला गेल्यापासून साहजिकच इंग्रजी शब्द वा अक्षरे कोठेही माझ्या नजरेस पडली की मी ती वाचण्याचा मला नाद जडला होता. त्याप्रमाणे welcome हा शब्द जेव्हा मी वाचू लागलो तेव्हा त्या शब्दाचे स्पेलिंग चुकले आहे असा पहिल्या झटक्याला माझ्या मनात विचार आला. तसाच मी घाईघाईने त्या शाळेत शिरलो आणि जिना चढून वरच्या मजल्यावरील हेडमास्तरांच्या हापिसात गेलो. अन इंग्रजी भाषेतील कोणीतरी अधिकारी पुरुष आहे असा आव आणून मी मोठ्या ऐटीने त्यांना म्हणालो, सर, तुम्ही बाहेर वेलकमची जी पाटी लावली आहे की नाही, तिच्यातल्या welcome या इंग्रजी शब्दाचे स्पेलिंग साफ चुकले आहे. मराठी शाळेचे हेडमास्तर आ वासून माझ्याकडे बघू लागले. मी काय म्हणतो आहे ते त्यांना कळेना. तेव्हा मी भाषांतर पाठमालेच्या पहिल्या पुस्तकाच्या आधारे त्यांना समजावून सांगू लागलो. बघा सर, WELL वेल म्हणजे बरे आणि COME come म्हणजे या, असे या दोन शब्दांचे जर स्पेलिंग आहे तर welcome या जोड शब्दामध्ये दोन यल नकोत का? पण तुम्ही तर एकच यल घातला आहे. मी दाखविलेली चूक मराठी शाळेच्या हेडमास्तरांनी ताबडतोब मान्य केली. त्यांनी शाळेवर लावलेली वेलकमची पाटी ताबडतोब खाली उतरवली आणि तिच्यात मी सांगितल्याप्रमाणे एका यलऐवजी दोन यल घालून पुन्हा ती दारावर लावून टाकली. आपल्या इंग्रजी ज्ञानाचे जणू काही चालते बोलते सर्टिफिकेटच वाचतो आहे अशा अभिमानाने रस्त्यावर उभा राहून मी ती पाटी वाचू लागलो. एवढ्यात माझ्या मागून इंग्रजी शाळेतले आमचे वर्गशिक्षक जोशी हे कधी आले ते मला समजलेच नाही. मी पाटी वाचीत असलेला पाहून तेही माझ्या मागे थबकले आणि ती पाटी वाचू लागले. वेलकमचे चुकीचे स्पेलिंग वाचून ते एकदम उद्गारले, अरे रे, स्पेलिंग चुकले की. तेव्हा मी मागे वळून ऐटीने त्यांना म्हणालो, सर, मगाशी ते चुकले होते. मी हेडमास्तरांकडून ते दुरुस्त करवून घेतले. गाढवा, माझा कान पिरगाळून जोशी मास्तर म्हणाले, तुझ्या इंग्रजी ज्ञानाने केला वाटते घोटाळा. उद्या welcome हा शब्द 100 वेळा वहीवर लिहून ये. जोशी मास्तरांच्या हातून कशीबशी सुटका करून मी तडक घराकडे धूम ठोकली.
मागे काय घोटाळा झाला ते पाहण्याच्या मी मुळीच भानगडीत पडलो नाही. त्यानंतर मराठी शाळेचे हेडमास्तर समोर दिसले की किती दिवस तरी मी त्यांचे तोंड चुकवीत होतो. अभ्यासात मी काही फारसा हुशार होतो असे म्हणता येणार नाही. तरी पण वर्गात माझा तिसरा किंवा चौथा नंबर असे. बारक्यासारख्या परीक्षेतसुद्धा मी कधीच नापास झालेलो नाही. घरी अभ्यास करण्याचा त्यावेळी मुळी शिरस्ताच नव्हता. दांडगाई करण्याकडेही ओढा नव्हता. पण वर्गात माझ्या बारक्यासारख्या खोडी नित्य चालूच असत. गाण्याचा आणि चित्रकलेचा मला विशेष नाद होता. आमच्या गावात देवधर नावाचा एक बहिरा चित्रकार असे. त्याने देवळाच्या आवारात किंवा श्रीमंतांच्या घरात देवादिकांची सुंदर सुंदर चित्रे काढलेली होती. ही चित्रे त्या त्या स्थळी जाऊन वहीत चितारण्याचा मला पुष्कळ दिवस नाद लागला होता. पहिली आणि दुसरी ड्रॉइंगची परीक्षा मी सहज एकामागून एक पास होऊ शकलो असे मला आठवते. इंग्रजी दुसरीमध्ये गेलो तेव्हा आमच्या वर्गात तीन महाराची मुले होती. त्यांची नावे अजून मला आठवतात. एक रामा सोनू, दोन महादू म्हसू आणि तीन लक्ष्मण बाबाजी. ही तिन्ही मुले निराळा बाक टाकून त्यावर बसत असत. आमचे जोशी मास्तर फार रागीट होते. ते पुष्कळदा मुलांना छडीने बडवून काढीत. तथापि महारांच्या मुलांना मारावयाचे झाल्यास लांबून ते त्यांच्या अंगावर छडी फेकीत. मग त्यांनी ती परत मास्तरांकडे टाकून दिली की तिच्यावर पाणी टाकून मास्तर ती शुद्ध करून घेत. महारांच्या मुलांना तीन छड्या मारावयाच्या झाल्यास त्या छडीचे असे तीन वेळा शुद्धीकरण करावयाला लागत असे. या गोष्टीचे आज हसू येते, पण त्यावेळी त्याचे आम्हाला काहीच वाईट वाटत नसे. हे अजब नाही का? आमच्या गावातल्या ख्रिश्चन मिशनमधून दोन ख्रिस्ती मुले इंग्रजी शाळेत येत. ती माझ्याच वर्गात होती. त्यांचा पोशाख अतिशय नीटनेटका असे. लांडी विजार, आखूड कोट, पायात बूट. त्यांचा मला फार हेवा वाटे. आम्ही ब्राह्मणांची मुले इंग्रजी तिसऱ्या इयत्तेपर्यंत शाळेत लंगोट्या घालूनच जात असू. कधी कधी ऐट म्हणून धोतर नेसत असू इतकेच काय ते. वर्गातल्या ख्रिस्ती आणि मुसलमान मुलांशी माझी विशेष घसट असे. पण महार मुलांशी साधे बोलायचीही आमची त्या काळी तयारी नसे. ती बिचारी मान खाली घालून अंग चोरीत चोरीत वर्गात एका बाजूला बसावयाची आणि शाळा सुटली की सगळी मुले इमारतीतून बाहेर पडल्यानंतर मग मागून गरिबासारखी निघून जायची. त्यावेळच्या आमच्या या भावनाशून्य वर्तनाचे आज मला स्मरण झाले म्हणजे लाजेने मेल्याहून मेल्यासारखे होते. अस्पृश्यांना अशा अमानुष रीतीने वागवण्यात आपण काहीतरी भयंकर चूक करतो आहोत असा चुकूनसुद्धा समाजपुरुषाच्या मनात त्यावेळी विचार येत नसे.
सासवड ख्रिस्ती मिशनचे धर्मप्रचारक त्यावेळी रे. जॉन वासुदेव धुपकर हे होते. ते गळेबंद कोट अन विजार घालीत, पण डोक्याला जरीच्या काड्यांचा काळा रुमाल बांधीत. बाजारपेठेमधल्या एका रस्त्याच्या कडेला उभे राहून ते कधीकधी ख्रिस्ती धर्माचा उपदेश करीत असत. त्यावेळी कित्येकदा आम्ही मुले त्यांची टर उडवीत असू. रे. धुपकर ह्यांचे हिंदू धर्माविरुद्ध एक नेहमीचे पालुपद असे, ते हे की, तुमचा देव दगडाचा आहे, आमचा देव लाकडाचा आहे. तुमचा देव पाण्यात टाकला म्हणजे तो बुडतो, तो तुम्हाला बुडवतो. आमचा देव पाण्यात टाकला की तो तरतो, म्हणजे आम्हाला तारतो. असा त्यांनी युक्तिवाद केला की आम्ही त्यांना चिडवायचे की तुम्ही दोन्ही देवांना पाण्यात टाकायच्या ऐवजी आगीमध्ये टाकून पहा की, म्हणजे आमचा दगडाचा देव तसाच राहील आणि तुमचा लाकडाचा देव जळून त्याचे भस्म होईल. ह्या आमच्या कोटीक्रमाला त्यांच्याजवळ उत्तर नसे. मग ते आपले चंबूगबाळे आटोपून तेथून चालते होत असत. आमच्या गावात ख्रिस्ती होऊन पुन्हा परत हिंदू धर्मात आलेले दोन इसम होते. एक मराठा होता अन दुसरा ब्राह्मण होता. ते हिंदू धर्मात त्यावेळी कोणत्या विधीने परत आले हे काही आता कळावयाला मार्ग नाही. तरी देखील बाट्या हे विशेषण त्यांच्या नावाला जे एकदाचे चिकटून बसले ते कायमच. एकाला लोक म्हणत कृष्णा बाट्या अन दुसऱ्याला म्हणत लक्ष्मण बाट्या. ह्या हिडीस संबोधनांनी हिंदू धर्मात परत आल्याबद्दल गावकरी जणू काही त्यांच्या काळजावर उठल्याबसल्या दुःखाच्या डागण्याच देत होते. आमच्या लहानपणी गावात जातिभेदांचे फारच वर्चस्व असे. महादेव राजाराम तारकुंडे म्हणून गावात एक प्रतिष्ठित वकील असत. म्युनिसिपालिटीचे पुष्कळदा ते अध्यक्ष असत. आचाराने आणि विचाराने ते अतिशय शुचिर्भूत असत. वृत्तीने ते अत्यंत पुरोगामी होते. नामदार गोपाळकृष्ण गोखले ह्यांचे ते अनुयायी होते. सासवड येथे अस्पृश्यांसाठी शाळा काढणे, स्वदेशी कापड काढण्यासाठी हातमाग काढणे, सहकारी पतपेढ्या स्थापन करण्याची चळवळ करणे इत्यादी समाजकल्याणाच्या अनेक उद्योगांना त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते. असे असूनही केवळ त्यांची जात ब्राह्मणांपेक्षा किंचित कमी असल्याने त्यांना पंक्तीत बाजूला काटकोन करून बसावे लागे. एवढ्या मोठ्या माणसाला अशा तऱ्हेने निराळेपणाने वागवण्याचा तो प्रकार पाहून आम्हा मुलांनासुद्धा त्या काळी वाईट वाटे. पण वडीलधाऱ्या मंडळींच्या ते कधी गावीही येत नसे. गावात दरवर्षी प्लेगच्या दिवसात आम्ही गावाबाहेर आमच्या चुलत्याच्या मळ्यात राहायला जात असू. रानात राहावयाची त्यावेळी फारच मौज वाटे. अजून ते दिवस आठवतात. माझ्या वडिलांनी कोठून तरी तंबू मिळवले होते. प्लेगच्या दिवसात आम्ही या तंबूंचा उपयोग करीत असू. तंबूत राहण्याचा आनंद काही निराळाच असतो.
तो तंबूत राहिल्याखेरीज समजणार नाही. गावापासून 2 मैलांवर सरदार पुरंदरे ह्यांचा नवसाई नावाचा बागाईत मळा आहे. त्यात त्यांचा सुंदर बंगला आहे. प्लेगच्या दिवसात पुरंदरे मंडळी तेथे राहत. सरदार आबासाहेबांचे चिरंजीव बाळासाहेब हे माझे अगदी बाळपणापासूनचे जिवलग मित्र आहेत. त्यामुळे नवसाईत बाळासाहेब राहावयाला आले की मी दिवसचे दिवस त्यांच्याकडे राहावयाला जाई. नवसाईपासून पुरंदर किल्ला 2 कोस असेल, पण दिसायला तो फारच जवळ दिसतो, त्यामुळे अंतराची कल्पना येत नसे. एक दिवस बाळासाहेब ह्यांचे धाकटे मामा भुजंगराव शिरहट्टी नवसाईत आले. ते पुण्याला डेक्कन कॉलेजात पहिल्या वर्षात शिकत होते. त्यांनी मला विचारले, तुला पुरंदर किल्ल्याचा रस्ता माहीत आहे? मी हो म्हणून थाप मारली. दुपारी 2च्या सुमारास आम्ही दोघेजण कोणाला न सांगता गुपचूप पुरंदर किल्ल्याच्या रोखाने निघालो. आडवाटेने गेल्यामुळे फारच त्रास झाला. पुरंदर किल्ल्याचा चढ फारच अवघड होता. तो चढता चढता पायाचे तुकडे पडले. संध्याकाळी 6च्या सुमारास आम्ही किल्ल्यावर पोचलो. मी तर अगदी रडकुंडीला आलो होतो. संध्याकाळ झाल्याने किल्ल्यावर फारसे पाहायला मिळाले नाही. तेव्हा तसेच परत निघालो. नवसाईत पोचावयाला रात्रीचे 9 वाजले. सगळे लोक आमच्या तपासात होते. आम्ही दुपारपासून कोठे बेपत्ता झालो होतो याची कोणालाच कल्पना नसल्याने सगळ्यांना साहजिकच आमच्याबद्दल चिंता वाटत होती. आम्हाला सुखरूप आलेले पाहून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. आबासाहेब पुरंदरे आणि माझे वडील हे आम्हा दोघांवर इतके भडकले की त्यांनी आम्हाला मारायचेच काय ते बाकी ठेवले. कोठून पुरंदर किल्ला पाहावयाला गेलो असे मला झाले. एकदा एका प्लेगच्या मोसमात हेडमास्तर आमच्या शाळेला काही सुट्टी देईनात. तेव्हा शाळेला सुट्टी पाडण्यासाठी मी आणि माझ्या वर्गातल्या बाबू मुलानी नावाच्या एका मुसलमान मुलाने एक युक्ती योजली. माझे वडील म्युनिसिपल सेक्रेटरी असल्याने आमच्या घरी उंदीर पकडायचे पिंजरे पुष्कळच येऊन पडत. त्यातला एक पिंजरा मी घराच्या माळ्यावर एका रात्री ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहतो तो त्यात भला मोठा उंदीर अडकून बसलेला पाहिला. तेव्हा तो पिंजरा घेऊन मी करा नदीवर गेलो आणि तो पिंजरा पाण्यात बराच वेळ बुडवून ठेवला. 10 मिनिटांच्या आत उंदीर मेल्यावर त्याचे पुढचे उत्तर कार्य बाबू मुलानीने केले. मेलेल्या उंदराला हात लावण्याचे मला धैर्य झाले नाही. बाबूने त्याला कागदात गुंडाळून खुशाल आपल्या खिशात ठेवून दिले. तो रविवारचा दिवस होता. दुपारी नकाशा पाहण्याची सबब सांगून आम्ही हेडमास्तरांकडून किल्ली घेतली आणि शाळेत गेलो आणि एका बळदात तो मेलेला उंदीर टाकून दिला. 2 दिवसांनंतर एके दिवशी आम्ही शाळेत जातो आहोत तोच शाळेतली सारी मुले आणि मास्तर शाळेबाहेर उभे असलेले आम्ही पाहिले. त्यांनी आम्हाला सांगितले की शाळेत प्लेगचा उंदीर पडल्याने शाळेला एका महिन्याची सुट्टी झालेली आहे.
बाबू मुलांनी नि मी शक्य तितके लांबोळे चेहरे करून सुट्टीमुळे आता आपल्या अभ्यासाचे नुकसान होणार असल्याच्या दुःखाची बतावणी करण्याची पराकाष्ठा केली. माझ्या वडिलांना विड्या पिण्याचा फार नाद असे. त्यांच्या विड्यात मी आणि माझ्या घरातच राहणारा माझा बालमित्र दिनकर पुरंदरे ह्यांनी लवंगी फटाकडे घालून ठेवले. एके दिवशी माझे नि दिनकरचे वडील ओटीवर विड्या फुंकत बसले होते. आम्ही अंगणात खेळत होतो. एवढ्यात त्यांच्या विड्यांतल्या फटाक्यांचे बार होऊन त्यांची अशी घाबरगुंडी उडाली की हसता हसता आमची पुरेवाट झाली. अर्थात ही चेष्टा आम्हीच केली असली पाहिजे हे त्यांच्या ध्यानात यावयाला काही फारसा वेळ लागला नाही. पण तत्पूर्वीच आम्ही घरातून पोबारा केला होता. मी इंग्रजी दुसरीत असताना माझ्या वडिलांना सासवड म्युनिसिपालिटीतली नोकरी अचानक सोडावी लागली. म्युनिसिपालिटीचे अध्यक्ष त्यावेळी श्री. जी. एन. अत्रे ह्या नावाचे मामलेदार होते. पुढे ते रावबहादूर झाले. त्यांच्याविरुद्ध आबासाहेब पुरंदरे ह्यांचा म्युनिसिपालिटीत एक गट होता. माझे वडील आबासाहेबांच्या पक्षाचे असल्याने या उभय गटांतल्या बेबनावाला माझे वडील बळी पडले. ह्याच सुमारास सातवे एडवर्ड बादशहा वारले. त्या वेळी कित्येक दिवस आभाळात शेंडे नक्षत्र उगवत असे. त्याच्याचमुळे बादशहावर गंडांतर आले असे लोक त्या वेळी बोलत असत. सासवडची नोकरी सुटल्यानंतर वडील तडक पुण्याला गेले. तेथे त्यांना रा. ब. रामनारायण अमरचंद ह्यांच्या पूना बँकेत महिना 7500 रुपयांवर अकाउंटंटची नोकरी मिळाली. माझ्या आईला घेऊन ते पुण्याला गेले आणि कसबा पेठेतील सरदार पुरंदऱ्यांच्या वाड्यात त्यांनी बिऱ्हाड थाटले. त्यामुळे माझ्या पुढल्या शिक्षणाची आपोआपच सोय लागली. इंग्रजी तिसरी इयत्ता पास होताच मी ताबडतोब पुण्याला रवाना झालो आणि भावे स्कूलमध्ये इंग्रजी चौथ्या इयत्तेत नाव घातले. समाप्त. नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.